नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर जमिनीच्या वादातून भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केल्यानंतर गणपत गायकवाड हे कारागृहामध्ये आहेत. यानंतर भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड मतदारसंघात सक्रिय झाल्या आहेत. आज कल्याण पूर्वेत उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. या प्रसंगी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होत आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे. आमदार गणपत गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व्हावे यासाठी नऊ वर्ष पाठपुरावा केला. आज त्या पाठपुराव्याला यश आलंय. स्मारकासाठी आमदार गणपत गायकवाड यांनी पन्नास लाखांचा निधी दिला आहे. तो निधी आजतागायत महापालिकेकडे पडून आहे. स्मारकासाठी त्या निधीचा वापर करण्यात यावा अशी मागणी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी केली आहे. Bureau report, Discovery T V news.
Okay. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे अनावरण होत आहे. त्याबद्दल मी सर्व आंबेडकर अनुयायांना स मनपूर्वक धन्यवाद देते व शुभेच्छा देते व हे भव्य स्मारक व्हावे ही आम माननीय आमदार गणपत गायकवाड यांची इच्छा होती, ती पूर्ण झाली. त्याबद्दल मी पुन्हा त्यांना शुभेच्छा देते व धन्यवाद देते. आणि ही आमदार गणपत गायकवाड साहेबांनी जे दोन हजार नऊपासून ज्या या स्मारकासाठी प्रयत्न करून आणि हे करून जे पन्नास लाखाचा जो निधी पास करून घेतलेला तो हे आजही महानगरपालिकेत पडून आहे. त्याबद्दल आयुक्त सा आणि आयुक्तांना माझी एक विनंती आहे की कल्याणपूर येथील तिसाई देवीच्या जो यात्रेसाठी लाखो भाविक येत येत असतात. आप आपणाला विनंती आहे की हा मा महानगर गॅस, वोडाफोन, जिओ यांचे रस्त्या शेजारी जे काम सुरू आहे ते आई तिसाई यात्रेच्या आधी त्याने पूर्ण करून द्यावा व दुरुस्ती त्याची व्यवस्थित करून द्यावी. त्याबद्दल मी त्यांना विनंती करते.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.